अंबिका यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्रीराम कृषी सेवा केंद्र वांगी, प्रोप्रायटर जालिंदर माळी. श्रीराम तरकारी वाहतूक वांगी, proprietor Vitthal Mali. Yashwant farm, proprietor Suresh Mali.
नमस्कार, मी तेजस्विनी खराडे, तुम्ही बघताय vajradhari news. पिवळे वादळ विधानभवनावर धडक मारायला सज्ज. एसटीचे सर्टिफिकेट नाही दिले तर केंद्रातल्या व राज्यातल्या भाजप सरकारला गाडल्याशिवाय राहणार नाही. धनगर आरक्षण लढ्याचे नेते गोपीचंद पडळकर यांचा सरकारला इशारा. उद्यापासूनचा अखेरचा लढा धनगर आरक्षणाचा अशी हाक देत हजारोंच्या संख्येत धनगर समाज चवदार तळे ते विधान भवन असा मोर्चा काढणार आहेत. धनगर आरक्षणाच्या लढ्याचे नेते गोपीचंद पडळकर आणि उत्तमराव जानकर यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघतोय. शेळ्या मेंढ्यांसह या मोर्चाचं आयोजन केलं गेलं आहे. गत आठवड्यात शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांना सोबत घेऊन गोपीचंद पडळकर, उत्तमराव जानकर यांनी मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली, पण समाधानकारक तोडगा न निघाल्याने सदरची बैठक निष्फळ ठरली. त्यानंतर गोपीचंद पडळकर यांनी जर सरकारने एसटीचे सर्टिफिकेट दिले नाही तर केंद्रातल्या व राज्यातल्या भाजप सरकारला गाडल्याशिवाय राहणार नाही असा इशारा दिला. म्हणूनच चवदार तळे ते विधान भवन असा मोर्चा काढत विधानसभेवर धडक मारायला सज्ज झालेले हे पिवळे वादळ भाजप सत्तेला उद्ध्वस्त करणार का, की चतुर चाणाक्ष असलेले देवेंद्र फडणवीस या वादळालाही शांत करणार, याकडे सर्व राज्याचं लक्ष लागलंय. याबाबत धनगर आरक्षण लढ्याचे नेते गोपीचंद पडळकर काय म्हणतायत ते पाहूया.
बुधवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी सकाळी दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चवदार तळे महाड येथून धनगर समाजाच्या आरक्षणाचा अखेरचा लढा पदयात्रा सुरू होत आहे. महाराष्ट्रातील तमाम धनगर समाजाच्या बांधवांनी, युवक मित्रांनी महाड येथे सकाळी दहा वाजता हजर राहावे. त्याच दिवशी महाड येथून पनवेलला चार वाजेपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे आणि पनवेल कामोठा येथून चालत मुंबईच्या दिशेनं निघायचं आहे. सत्तावीस तारखेला संध्याकाळी नेरूळ येथे आपला मुक्काम आहे. अठ्ठावीस तारखेला सोमय्या ग्राउंड मुंबई येथे मुक्काम आहे आणि एक तारखेला विधानभवनावरती दुपारी एक वाजता आपल्याला धडक द्यायची आहे. तरी तुम्ही सगळ्यांनी ताकदीनं या. येताना आपल्याबरोबर जनावरं घेऊन या, शेळ्या मेंढ्या गुरं ढोरं घेऊन आपल्यासोबत या. जोपर्यंत आपल्याला एसटीचा दाखला मिळत नाही तोपर्यंत मुंबई सोडायची.
निर्भीड निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा vajradhari news. धन्यवाद.